आणि बंडूला तरी इंग्लिश कळत नाही, त्यामुळे त्याला माहीत बी नसेल काय मिळते का नाही असलं ते. बंडू फार छोटा माणूस आहे, माझ्या नादाला लागू नको, फार फार अवघड आहे तुझं. विकासाची लढाई आहे. सामान्य जनतेला ते जातीवादाचा मुद्दा काढतात, ओबीसी मराठा. माझ्या माहितीप्रमाणे मराठ्याचं देखील Mahadev Jankar सत्तर टक्के मतदान करणार, मराठा समाज चॅलेंज देऊन सांगतो. गुट्टे साहेब, मी मंत्री होतो, देवेंद्र फडणवीस आमचे बॉस होते. मराठ्यांचा विकास कसा व्हावा त्या कमिटीचा सदस्य मी होतो. आमच्या सर्व सदस्याचा कमिटीचा अध्यक्ष चंद्रकांत दादा होते, विनोद तावडे, चंद्रकांत दादा, गिरीश महाजन आणि Mahadev Jankar. त्यावेळेस मी म्हणलं, दलितांना जशी सवलत मिळते या बार्टीच्या माध्यमातून तशी मराठ्यांना मिळावी म्हणून सारथी काढा. त्याच वेळेस ओबीसीवर अन्याय होतोय महाज्योती बनवा. आणि दोन्ही कमिटीचा सदस्य मी आहे. आणि तिथं रात्र रात्र अठरा अठरा तास अभ्यास करून आम्ही ते युनिट बनवलं आणि मराठ्यांच्या मुलांना सवलत देण्यासाठी दहा लाखाचं पॅकेज कसं देता येईल, काय करता येईल, हा प्रयत्न केला. आज पवार साहेब होते, आम्ही एका मिटिंगला होतो. पवार साहेब, उद्धव साहेब, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा, सर्व पक्षांनी, रामदास आठवले, प्रकाश आंबेडकर सुद्धा त्याला होते. सर्व पक्षाची नेते मिटिंग झाली आणि म्हणले, बाबा ओबीसी समाज गरीब आहे, त्याच्या आरक्षणाला धक्का नव्हता, मराठ्यांना द्यायचा पाहिजे. सर्वांनी म्हणलेत, सर्व लोकांनी म्हणलेत. भाजपाची तीच भूमिका आहे, राष्ट्रवादी तीच आहे. आणि बंडूला तरी इंग्लिश कळत नाही, त्यामुळे त्याला माहीत बी नसेल काय मिळते का नाही असलं ते. बंडू फार छोटा माणूस आहे, माझ्या नादाला लागू नको, फार फार अवघड आहे तुझं, अवघड आहे तुझं. त्या फील्डमध्ये गेलो होतो मी, चाळीस वर्ष यातच घातलेले होते. मी कांशीरामजीवर सात वर्ष फिरलोय आणि कांशीरामनं उत्तर प्रदेश ऋषीमुनीच्या प्रदेशात एका दलित मुलीला चीफ मिनिस्टर केलेलं आहे बांधवाला. त्यांच्या चळवळीत ना व्ही पी सिंगावर फिरलोय मी, अर्जुन सिंगावर माहीत आहे. त्यामुळं माझी त्यांना नम्र विनंती आहे, विकासाच्या मुद्द्यावर भांडण करा, उपरान परका म्हणून. मला उपरा म्हणतोय, तू कुठं लातूरवरनं आलायस की इथं, तुझं गाव लातूरच आहे ना, मग सोडलं काय ते का कुठलं गाव? म्हणून काहीच बोलता येईल. अहमदपूर, अहमदपूरमध्ये पट्ट्याचा पहिला आमदार आलाय, मराठा समाजाचा पहिला आमदार माझ्या पक्षाचा कुठला निवडून आलाय, बाबा पाटील, तर त्या अहमदपूरचा आलेला आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, मराठा ओबीसी वाद निर्माण करण्याचा शेवटच्या दोन दिवसात प्रयत्न करतील, त्यापासून सावध राहा. विकासाला तुम्ही सहकार्य करा. एक रत्नाकर गुट्टे आमदार झाला तर त्यांनी किती कोटी आणलं विचारलं नाही तुम्ही, किती कोटी आणलं? अरे ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है, ट्रेलर आहे. रेल्वे आली, माझी इच्छा आहे की मला एअरपोर्ट लांब आहे, परभणीत माझं एअरपोर्ट देखील झालं पाहिजे. नाही मोठं बनवता आलं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.